आता यापुढे जिल्ह्याचं राजकारण मी आणि शिवेंद्रराजेच करणार असं वक्तव्य खासदार Udayanraje Bhosle यांनी केलं. कुणी कितीही शड्डू ठोकले आणि वरून देव जरी आला तरी माझ्यासाठी आमदार महेश शिंदे, शिवेंद्रराजे, मनोज घोरपडे आणि अतुल भोसले हेच माझे देव असल्याचं उदयनराजेंनी म्हटलंय. Satara यातल्या कोरेगाव इथं खासदार Udayanraje Bhosle यांच्यासाठी आभार मेळावा घेऊन त्यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. यावेळी आपल्या हटके शैलीमध्ये उदयनराजेंनी हे वक्तव्य केलं.
कसंही निवडून येत नाही, मला पण बघायचं. हे सगळे एवढे शट्टू मारतात ना, असं कसं काय दाखवतच नाही. कोणी पण असू, कोणी पण वरचा देव जरी आला तर माझा देव महेश आहे, शिवेंद्र माझा देव आहे. या ठिकाणी मनोज घोरपडे देव आहे, त्या ठिकाणी अतुल देव आहे. मी आता या देवांचं दर्शन घ्यायचं कसं?
Zee 24 taas.